कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी वास्तुशास्त्रातील अत्यंत प्रभावी आणि खास तोडगे आणि उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कितीही मेहनत करा तरी पैसा टिकत नाही का? महिन्याच्या शेवटी फक्त कर्जाचं ओझं उरतंय का? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण आज मी सांगणार आहे वास्तुशास्त्रातील असे जबरदस्त उपाय जे तुमचं जीवन बदलू शकतात. हे उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि सातत्याने पाळले तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम तुमच्या घरात राहील आणि कर्जमुक्तीचा मार्ग स्वतः खुला होईल. चला तर मग सुरू करूया कर्जमुक्तीसाठी वास्तुशास्त्राचे रहस्य. नंबर 1, घरातील मुख्य दरवाजा स्वच्छ आणि उजळ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजातून घरात लक्ष्मी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे दरवाजाजवळ धूळ, जळलेली चप्पल, कचरा किंवा अंधार राहू देऊ नका. रोज सकाळी दरवाजावर पाण्याने स्वच्छता करा आणि गंध किंवा लिंबाचे पाणी शिंपडा. असे केल्याने नकारात्मकता कमी होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. नंबर 2, उत्तर किंवा ईशान्य दिशेला जास्तीत जास्त प्रकाश ठेवा. या दिशेत लक्ष्मी आणि देवता वास्तव्य करतात असे मानले जाते. या भागात अंधार राहिल्यास धनप्रवाहात अडथळे निर्माण होतात. म्हणून घरात या दिशेने खिडकी उघडी ठेवा, पांढरा किंवा हलका रंग वापरा आणि सूर्यप्रकाश नेहमी यावा याची काळजी घ्या. नंबर 3, देवघरात कर्जमुक्तीची प्रार्थना करा. दररोज देवघरात बसून श्री गणेश, देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची प्रार्थना करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जपल्यास आर्थिक स्थैर्य मिळते आणि कर्ज कमी होण्यास सुरुवात होते. नंबर 4, घरातील दक्षिण पश्चिम कोपरा स्थिर आणि जड ठेवा. हा कोपरा स्थैर्याचा मानला जातो. येथे वजनदार फर्निचर, लोखंडी कपाट किंवा तिजोरी ठेवा, पण या कोपऱ्यात पाण्याचे भांडे, आरसा किंवा विहीर नसावी. यामुळे कर्ज वाढते आणि घरात आर्थिक अस्थिरता येते. नंबर 5, तिजोरी किंवा पैशांचे कपाट नेहमी उत्तर दिशेला उघडणारे ठेवा. असे केल्याने धनप्रवाह नेहमी वाढत राहतो. तिजोरीत लाल कपड्यावर ठेवलेली लक्ष्मीची प्रतिमा ठेवा आणि रोज धूप दीप लावा. शुक्रवारच्या दिवशी तिजोरीत थोडा केशर किंवा तुळशीचे पान ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 6, तुटलेल्या वस्तू आणि जुनी पावती काढून टाका. वास्तुशास्त्र सांगते की घरात तुटकी भांडी, घड्याळ, आरसा किंवा जुन्या बिलांची गठ्ठी ठेवल्यास आर्थिक संकट कधीच संपत नाही. त्यामुळे अशा वस्तू दर रविवारी किंवा पौर्णिमेला घरातून बाहेर काढा. नंबर 7, घरात तुलसीचे रोप ठेवा. पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुलसी ठेवावी. रोज सकाळी त्याला पाणी द्यावे, दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः मंत्र म्हणावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनसंचय होतो. नंबर 8, दक्षिण दिशेला काळा आरसा किंवा काळा रंग वापरू नका. या दिशेत गडद रंग किंवा आरसा ठेवल्यास आर्थिक नुकसान आणि कर्ज वाढण्याची शक्यता वाढते. त्याऐवजी हलका पिवळा, क्रीम किंवा मातीचा रंग वापरावा.
नंबर 9. शनिवारी पिपळाच्या झाडाखाली दिवा लावा. कर्जाच्या अडचणीत असाल तर शनिवारी सायंकाळी पिपळाच्या झाडाखाली तीळ तेलाचा दिवा लावावा आणि ओम शं शनैश्चराय नमः हा मंत्र जपावा. शनिदेव प्रसन्न झाल्यास अडलेले पैसे परत येतात आणि कर्जमुक्तीचा मार्ग खुला होतो. नंबर 10. घरातील घड्याळ नेहमी चालू ठेवा. थांबलेले घड्याळ म्हणजे थांबलेली प्रगती. त्यामुळे घरातील सर्व घड्याळं वेळेवर आणि व्यवस्थित चालू आहेत याची खात्री करा. हे आर्थिक वाढीचे प्रतीक मानले जाते. नंबर 11. घरातील पाणी वाहणाऱ्या नळांची गळती थांबवा. वास्तुशास्त्रानुसार नळातून पाणी सतत गळत राहिल्यास धनसंपत्तीही तशीच निघून जाते. त्यामुळे गळके नळ, पाईप किंवा टाक्या त्वरित दुरुस्त करा. नंबर 12. दक्षिणेकडे कधीही ओसरी किंवा दरवाजा ठेवू नका. ही दिशा यमाची मानली गेली आहे. इथून ऊर्जा बाहेर जाते. त्यामुळे मुख्य दरवाजा दक्षिणेकडे असेल तर तो नेहमी स्वच्छ, सजवलेला आणि लाल रंगाच्या बंधनवाराने सुशोभित ठेवा. नंबर 13. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारचा दिवस शुभ. प्रत्येक शुक्रवार देवी लक्ष्मीला कमळफूल अर्पण करा. साखर तुपाचा नैवेद्य द्या आणि घरात लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसुक्ताचा पाठ करा. असे नियमित केल्याने धनवृद्धी आणि कर्जमुक्ती दोन्ही साध्य होते. नंबर 14. रात्री झोपण्यापूर्वी तिजोरीत कपूर ठेवा. कपूर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषतो आणि धनदोष कमी करतो. रोज रात्री एक छोटा तुकडा ठेवून सकाळी तो काढा आणि नवीन ठेवा. नंबर 15. घराच्या मुख्य दारावर शुभ लाभ लिहा. लाल रंगाने किंवा सुवर्ण रंगाने लिहिलेला शुभ लाभ हा शब्द धनप्राप्ती आणि कर्ज निर्मूलनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. नंबर 16. घरात नेहमी गोड बोलण्याचे आणि शांततेचे वातावरण ठेवा. राग, वादविवाद आणि कटुता ही नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जिथे नकारात्मकता वाढते तिथे लक्ष्मी टिकत नाही. त्यामुळे घरात नेहमी आनंद आणि हसरे वातावरण ठेवा. नंबर 17. पूर्वेकडे पाण्याचे भांडे ठेवा. हे घरात समृद्धी आणि शांततेचं प्रतीक आहे. या भांड्यात रोज ताजं पाणी भरा आणि संध्याकाळी बदलून टाका. हे धनप्रवाह सुधारते. नंबर 18. झाडं पानं घरात लावताना काटेरी वनस्पती टाळा. काटेरी झाडे नकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि आर्थिक संकट निर्माण करतात. त्याऐवजी मनी प्लांट, तुलसी, अळू किंवा बांबू झाड लावा. नंबर 19. घरात गुरुवारी पिवळं दान करा. कर्ज कमी व्हावं म्हणून गुरुवारी गरिबांना पिवळा अन्नपदार्थ, उदाहरणार्थ बेसन लाडू, हळदीचं कापड किंवा पिवळं फळ दान करा. यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि आर्थिक स्थैर्य मिळते. नंबर 20. नेहमी मी कर्जमुक्त आहे असा सकारात्मक विचार ठेवा. वास्तुशास्त्र सांगते की विचारांची ऊर्जा हीही वास्तव निर्माण करते. त्यामुळे दररोज आरशात बघून स्वतःला म्हणा, मी कर्जमुक्त आहे, माझ्या जीवनात धनाचा प्रवाह वाढतो आहे. हे बोलल्याने मेंदू सकारात्मक ऊर्जा स्वीकारतो आणि त्या दिशेने बदल घडवतो. नंबर 21. घराच्या पूर्वेकडे गंगाजल शिंपडा. गंगाजल हे अत्यंत पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारे मानले जाते. आठवड्यातून एकदा गंगाजल पाण्यात मिसळून घराच्या सर्व कोपऱ्यांत शिंपडावे. यामुळे नकारात्मकता कमी होते आणि आर्थिक संधी वाढतात.
नंबर 22. शनिवारी काळ्या कुत्र्याला रोटी खाऊ घाला. शनिग्रह कर्ज आणि अडचणी नियंत्रित करतो. शनिवारी काळ्या कुत्र्याला तूप लावलेली रोटी खाऊ घातल्यास शनिदोष कमी होतो आणि कर्ज हळूहळू उतरू लागते. नंबर 23. घरात नेहमी घंटानाद करा. सकाळी आणि संध्याकाळी देवघरात घंटानाद केल्याने नकारात्मक कंपनं नष्ट होतात आणि लक्ष्मीचा वास राहतो. घंटानादाने वातावरण शुद्ध होते आणि त्यामुळे धनवृद्धीला अनुकूलता निर्माण होते. नंबर 24. घराच्या प्रवेशद्वाराजवळ मोरपंख ठेवा. मोरपंख वाईट नजर, नकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक नुकसानापासून घराचं रक्षण करतो. हे मोरपंख दरवाजाच्या वरती किंवा उजव्या बाजूस ठेवावं. नंबर 25. घरातील जमिनीवर नेहमी झाडलोट झालेली असावी. धूळ, कचरा किंवा कोपऱ्यातील जाळी घरातील समृद्धी रोखते. रोज सकाळी स्वच्छता करा आणि गुरुवारी मीठ टाकून पाणी शिंपडल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होतात. नंबर 26. दक्षिण दिशेला तिजोरी कधीही ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा यमाची असते. तिजोरी येथे ठेवल्यास धनसंपत्ती कमी होते आणि कर्ज वाढते. तिजोरी नेहमी पश्चिम किंवा दक्षिण पश्चिम भिंतीला लागून उत्तर दिशेला उघडणारी ठेवा. नंबर 27. लक्ष्मी प्राप्तीसाठी शंख ठेवावा. देवघरात पांढरा शंख ठेवा आणि रोज त्यात पाणी भरून लक्ष्मी देवीला अर्पण करा. शंखाचे जल आर्थिक प्रगतीला मदत करते आणि कर्ज दूर करण्यासाठी शुभ मानले जाते. नंबर 28. शनिवारी काळी तीळ दान करा. कर्जातून मुक्ती हवी असल्यास शनिवारी मंदिरात किंवा गरिबांना काळी तीळ आणि तेल दान करा. यामुळे शनिदोष कमी होतो आणि धनप्राप्ती वाढते. नंबर 29. घरात कुबेर यंत्र स्थापन करा. हे यंत्र उत्तरेकडे ठेवा. रोज सकाळी त्याला अगरबत्ती दाखवा आणि ओम यम कुबेराय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. हे अत्यंत प्रभावी उपायांपैकी एक असून कर्ज हळूहळू कमी होण्यास मदत करतो. नंबर 30. सोमवारच्या दिवशी शिवाला जलाभिषेक करा. कर्ज दूर व्हावे म्हणून सोमवारच्या दिवशी शंकराला जलाभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा म्हणा. भगवान शंकराच्या कृपेने जीवनातील आर्थिक ओझे कमी होते. नंबर 31. उत्तर दिशेला कुबेर देवाची प्रतिमा लावा. कुबेर हे धनाचे अधिपती आहेत. त्यांच्या प्रतिमेकडे रोज पहा आणि मनात धनप्राप्तीचा संकल्प करा. हा उपाय घरातील ऊर्जा बदलतो आणि समृद्धी आणतो. नंबर 32. घरात लिंबाचे किंवा कपुराचे धूर द्या. सप्ताहातून एकदा लिंबाचे सुकलेले साल आणि कपूर एकत्र पेटवून घरात धूर करा. हा धूर नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि धनप्रवाह खुला करतो. नंबर 33. झोपताना डोकं दक्षिणेकडे ठेवा. वास्तुशास्त्रानुसार डोकं दक्षिणेकडे ठेवून झोपल्यास शरीरातील ऊर्जा योग्य दिशेने प्रवाहित होते आणि जीवनात स्थैर्य वाढते, जे कर्जमुक्तीसाठी आवश्यक आहे. नंबर 34. घरात हसरे आणि सकारात्मक फोटो ठेवा. कर्जातून मुक्त व्हायचं असेल तर दुःखी, रडणारे किंवा लढणारे चित्र घरात ठेवू नका. त्याऐवजी हसरे, शांत आणि देवतांचे फोटो ठेवा. यामुळे मन प्रसन्न राहते आणि धनवृद्धी होते.
नंबर 35. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात वायुप्रवाह ठेवा. ही दिशा आर्थिक व्यवहार आणि कर्जाशी संबंधित आहे. इथे हवा नीट खेळत राहिली तर धनप्रवाह सुधारतो आणि अडलेले पैसे परत मिळतात. नंबर 36. नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. वास्तू केवळ घरासाठी नसून मनासाठीही लागू होते. सतत तक्रार करणाऱ्या किंवा नकारात्मक बोलणाऱ्या लोकांच्या सहवासात राहिल्यास आर्थिक स्थैर्य कमी होते. त्यामुळे स्वतःला सकारात्मक वातावरणात ठेवा. नंबर 37. मंगळवारी हनुमान मंदिरात भेट द्या. कर्ज अडचणीसाठी मंगळ दोषही जबाबदार असतो. म्हणून मंगळवारी हनुमान मंदिरात नारळ आणि गुलाल अर्पण करा आणि ओम हनुमते नमः जप करा. हनुमान कृपेने संकटे दूर होतात. नंबर 38. घरात पक्ष्यांना दाणे आणि पाणी ठेवा. पक्ष्यांना दाणे आणि पाणी देणे हे शुभकर्म मानले जाते. हे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समृद्धी मिळते. नंबर 39. कर्ज देणाऱ्याशी नम्रतेने वागा. वास्तुशास्त्र सांगते की आपली वाणी आणि वर्तनही धनप्रवाहावर परिणाम करतात. त्यामुळे जरी तुम्ही आर्थिक अडचणीत असाल तरी कर्ज देणाऱ्याशी आदरपूर्वक बोला, कारण त्याच्या आशीर्वादानेच परिस्थिती सुधारते. नंबर 40. रोज श्रीसूक्त पठण करा. श्रीसूक्त हे लक्ष्मी प्राप्तीचे सर्वोत्तम स्तोत्र आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हे स्तोत्र श्रद्धेने म्हटल्याने घरात लक्ष्मीचा वास वाढतो आणि हळूहळू कर्जमुक्तीचा मार्ग खुला होतो. तर मित्रांनो, हे सगळे वास्तुशास्त्रातील उपाय दिसायला जरी साधे वाटले तरी त्यातली शक्ती अत्यंत गूढ आणि प्रभावी आहे. जर तुम्ही हे उपाय श्रद्धेने, संयमाने आणि सातत्याने पाळले तर तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल, धनप्रवाह वाढेल आणि तुम्हाला कर्जमुक्तीचं खऱ्या अर्थाने सुख मिळेल. लक्ष्मी मातेची कृपा नेहमी तुमच्या घरावर राहो. तुमचं जीवन समृद्ध, शांत आणि सुखी होवो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आणि खास विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.